ईश्वर आपल्या शरीरात कुठे राहतो याचं उत्तर देवाने एका ओवीमध्ये दिलेलं आहे. अध्याय नंबर पाच, ओवी नंबर एकशे शहाण्णव. देव म्हणतात, यालागीं तो अंतर्यामी,
यालागीं तो अंतर्यामी,
अभिधान बोलिजे नित्य निगमी,
अभिधान बोलिजे नित्य निगमी,
जो सर्वांच्या हृदयग्रामी,
जो सर्वांच्या हृदयग्रामी,
चेतना अनुक्रमी लक्षिजे.
चेतना अनुक्रमी लक्षिजे.
या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की तो ईश्वर कसा आहे, जो सर्व प्राणीमात्रांमध्ये भेदभाव रहित सदा सर्वदा अखंड भरलेला असतो, जो सर्वत्र समभावनेने राहतो, कधी कल्पांतीही अधिक किंवा उणा होत नाही, तो सर्वकाळ राहतो, अविनाशी तत्व आहे, त्याला सर्वस्वाचा स्पर्शही मात्र होत नाही. ज्याप्रमाणे कमलपत्र जलबिंदूंनी लिप्त असून सुद्धा, पाण्यात असून सुद्धा तो भिजत नाही, त्याप्रमाणे सर्व लोकांमध्ये राहूनही देव हा अलिप्त आहे. त्यात जसं आकाश आहे, ज्याप्रमाणे आकाश सर्व पदार्थांना अंतर्बाह्य व्यापलेले असूनही आकाश अलिप्त असते, त्याप्रमाणे भगवंत सुद्धा सर्वांमध्ये असून तो अलिप्त आहे. याचं सुंदर उदाहरण या ग्रंथामध्ये दिलेलं आहे समजण्यासाठी. बघा, ईश-, ईश्वर याची व्याख्या अशी आहे, सर्व शक्तिमान, सर्व व्यापक, सर्वज्ञ, अविनाशी शक्ती म्हणजे भगवंत, म्हणजे ईश्वर, म्हणजे देव. ही शक्ती जी आहे ती संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्यापक आहे. एकही जागा अशी नाही जिथं तो देव नाही आहे. तर अशी शक्ती मग आपण अनुभवायची कशी? तर त्याचं एक सुंदर उपमा दिलेली आहे की जसं आकाशामध्ये सूर्य आहे आणि खाली आपण अनेक घट ठेवले, घटांमध्ये पाणी ठेवलं, तर प्रत्येक घटामध्ये त्या एका सूर्याचे अनेक प्रतिबिंब दिसतील. सूर्य एकच आहे पण प्रतिबिंब अनेक आहेत. तसं या ब्रह्मांडात देव एकच आहे, परंतु त्या देवाचे अंश जे जीव आहेत ते सर्व जीव अनेक शरीरांमध्ये नांदत आहेत. तर त्या पाण्यात पडलेलं जे प्रतिबिंब आहे त्या सूर्याचं प्रतिबिंब म्हणजेच त्या शिवाचं प्रतिबिंब आपल्या अंतःकरणात आहे, तो म्हणजे जीव. म्हणून जीवात्मा आणि परमात्मा यांचा संबंध समजून घ्यायचा असेल तर हे घट, पाणी आणि सूर्य याचं जे संबंध आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. मग या ठिकाणी अंतर्यामी परमेश्वर म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये तो राहतो म्हणून त्याला अंतर्यामी म्हटलेलं आहे. ईश्वर शिव आपल्या अंतःकरणामध्ये प्रतिबिंबित होतोय, म्हणून त्याला वेगळं असं आपण नाव दिलंय जीव, जीवात्मा. अशा प्रकारे सर्व शरीरांमध्ये एकच ईश्वर नांदत आहे आणि तो हृदयामध्ये आहे. आता या ठिकाणी हृदय हा आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा अंग. आपल्या शरीरामध्ये अनेक अवयव आहेत, अनेक अंग आहेत, हात आहेत, पाय आहेत, डोळे आहेत, कान आहेत. पण एखादा व्यक्ती मरण पावला असं आपण कधी म्हणतो? जेव्हा त्याचं हृदय बंद पडतं. जोपर्यंत हृदय चालू आहे तोपर्यंत तो माणूस जिवंत आहे आपण तसं मानतो. एखाद्याचा हात तुटला तर आपण त्याला मेला असं म्हणत नाही, किंवा डोळे ब आंधळे झाले तर आपण मेला म्हणत नाही. पण एखाद्याचं हृदय बंद पडलं तर मात्र आपण म्हणतो की हा मेला, आणि ते शरीराला मग ठेवलं जात नाही आणि ते शरीर जाळून टाकलं जातं. याचाच अर्थ लक्षात घ्या की त्या हृदयामध्ये अशी एक शक्ती आहे जी शक्ती संपूर्ण शरीरातले अवयवांना चालना देते, शक्ती देते, सर्व काही करते. डोळ्यांना बघण्याची शक्ती, हातांना चालण्याची, पायांना चालण्याची शक्ती, हातांना काम करण्याची शक्ती, बुद्धीला विचार करण्याची शक्ती, कानांना ऐकण्याची शक्ती, ही शक्ती त्या हृदयात बसलेल्या परमात्म्यामुळे आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून त्याला अंतर्यामी म्हणलेलं आहे आणि त्याची जागा हृदय ठेवलेलं आहे आणि या हृदयामध्येच तो भगवंत वास करत असतो. अशी शक्ती आपल्या हृदयात आहे जी संपूर्ण ब्रह्मांडात व्यापलेली आहे. किती महत्वाचा विषय येईल तर लक्षात घ्या. झाडाची पान न हाले त्याची सत्ता, जलथल अगन आकाश पवन पर केवल उसकी सत्ता, प्रभु इच्छा के बिना यहाँ हिल न सके एक पत्ता, असं म्हटलंय. आणि ती संपूर्ण ब्रह्मांडात व्यापलेली शक्ती माझ्या हृदयात वास करते. हे किती मोठा अनुभव आपण घेऊ शकतो, लक्षात घ्या. ती परमपिता परमात्म्याची शक्ती माझ्या हृदयात बसलेली आहे. त्या हृदयात बसलेल्या परमात्म्याचं दर्शन आपल्याला घडो यासाठी आपण भक्ती केली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणून या ठिकाणी देवाने आपल्या देवाचं स्थान कुठे आहे आपल्यामध्ये, त्या परमपिता परमात्म्याची शक्ती कुठे आहे, तर आपल्या हृदयामध्ये त्याचं स्थान आहे असं या ठिकाणी देवाने सांगितलेले आहे. आणि अशा अंतर्यामी ईश्वर शक्तीची जर आपण निरंतर ध्यान केलं, आवडीने त्याचं नामस्मरण केलं, तर देव आपल्यावर नितांत कृपा करतो, आपल्यावर प्रसन्न होतो आणि आपल्या अनेक मनोकामना देखील तो पूर्ण करतो. असा हा अंतर्यामी परमेश्वर जो सर्वांच्या हृदय मंदिरात राहतो आणि सर्व साक्षीत्वाने सर्व पाहतो, अशा भगवंताचं आपण नित्य नेमाने ध्यान करावं. मंदिरामध्ये आपण जातो तिथं तो देव आहे का? बघा, देव हा व्यक्ती नसून एक शक्ती आहे आणि ती शक्ती संपूर्ण ब्रह्मांडामध्ये भरलेली आहे आणि ती संपूर्ण ब्रह्मांडांमध्ये भरलेली शक्ती ज्या व्यक्तीने अनुभवलेली आहे त्या व्यक्तीची मूर्ती बनवून आपण मंदिरात बसवली आणि त्याची पूजा आपण करतो, कारण त्या व्यक्तीनं ते जे साध्य केलेलं आहे तशीच शक्ती प्रेरणा मला मिळो आणि मी सुद्धा त्या सर्व व्यापक परमेश्वराला पाहू शकू, अनुभवू शकू, अशी प्रेरणा मिळण्यासाठी आपण मंदिरांमध्ये त्या त्या मूर्ती बसवून त्यांचं आपण आठवण करत असतो, त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेत असतो. पण इतके सगळे मंदिरं निर्माण होण्याचं हे एकमेव कारण आहे की सर्व मंदिरांमधल्या त्या मूर्त्यांमधून आपल्याला प्रेरणा मिळते, त्या सर्व व्यापक परमेश्वराची अनुभूती घेण्याची प्रेरणा आपल्याला प्राप्त होते.